राजनीती किंवा संघर्षमय राजकारण कसं करावं लागेल याची घडी बसवावी लागेल. बंधूंनो, आपण पाहतोय, आपण सातत्यानं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून संघर्ष करतोय आणि संघर्ष करत असताना आज आपण ज्या परिस्थितीत उभे आहात त्या सर्व आलेल्या मंडळींना माझं एवढंच सांगणं आहे की आपल्याला असं वाटत असेल की मी काय करू शकतो, मी तर एकटा आहे, माझ्या पाठीमागे दोघं जण आहे, माझ्या पाठीमागे तिघ जण आहे, परंतु तुम्ही आठवा, तुम्ही जी मंडळी आहात त्या मंडळींनी भारीपासून आणि वंचितची सुरुवात झाल्यापासून काम करताय. आज भारीप ज्या पद्धतीने काम करतो त्याच्यापेक्षा जास्त स्पीडनी Vanchit bahujan aaghadi काम करते. याचा अर्थ भारीपनी शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारांना विकसित करता करता वंचितमधून त्याचं रूपांतर केल्यानंतर त्या स्पीडनी Vanchit bahujan aaghadi उभी राहिली आणि बघता बघता आज लोकसभेला प्रत्येक लोकसभेमध्ये आमचे उमेदवार आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी दिले. यदा कदाचित मला असं वाटतं की बाबासाहेब आंबेडकरांनी तो जर लढा राजकीय लढले असते, पूर्णपणे लढले, परंतु त्यांच्या वयाप्रमाणे ते पूर्णता करता आले नाही, तो पूर्णतेचा जबाबदारी तुमच्या खांद्यावर टाकलेली आहे. यासाठी टाकलेली आहे की सगळ्याच तुम्हाला जर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं, मग त्याच्यामध्ये तेली, माळी, कोळी, कुणबी, आदिवासी, अल्पसंख्याक या सगळ्यांना जर का भरभरून दिला आणि जर का एक लढा लढण्यासाठी तुमच्या खांद्यावर टाकला, तो लढा लढण्याची प्रक्रिया जर तुम्ही समजून घेतली, मला वाटतं इथे जेवढी जमलेली लोक आहेत काका, या मंडळीने जर विचार केला की मला माझ्या घरी जाताना कमीत कमी निवडणुकीपूर्वी 10 लोकांना संपर्क साधायचा आहे आणि या 10 लोकांना समजून सांगायचं आहे की वंचित बहुजन आघाडीचं ध्येय धोरण आणि उद्दिष्ट का आमच्या तेलीमाळ्यांनी, का आमच्या कुणबी समाजाने, आमच्या बौद्ध समाजाने, आमच्या चर्मकार समाजाने, आमच्या मुस्लिम बांधवांनी, आमच्या असणाऱ्या तरुण वर्गाने, विद्यार्थ्यांनी, शेतकऱ्यांनी राजकारणात प्रतिनिधित्व करायचं नाही का? आणि मग करत असतील तर त्यांचा पाठिंबा काढायचा, त्यांना त्यांची लोकसंख्या, त्यांच्या असणाऱ्या वेगवेगळ्या पद्धतीवरती बोलणं करायचं आणि त्यांचं खच्चीकरण करण्याचं काम इथल्या असल्या सत्ताधारा लोकांनी केलंय. आमच्याकडे गडगंचा पैसा नाही, आम्ही पैसेवाले मुळीच नाही, परंतु संघर्ष करण्याची धमक आमच्या मनगटात आहे. आणि म्हणून एवढ्या मोठ्या लोकसभेमध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी KaKa जोशींना उभं केलं. बंधूंनो, बाळासाहेब आंबेडकरांनी KaKa Joshi ना एक कुणबी समाजाला प्रतिनिधित्व दिला म्हणजे आम्ही जिंकलो नाही. त्या पाठीमागं तुमचं षडयंत्र असणं काळाची गरज आहे. कोणतं षडयंत्र असणं काळाची गरज आहे? बाळासाहेबांना वाटतं की कुणबी समाजाने नेतृत्व हातात घेतलं पाहिजे, त्याच्या पाठीमागे सर्व जाती पंथातील लोकांनी उभं राहिलं पाहिजे. ते राहण्यासाठी आणि करण्यासाठी तुम्हाला मनगटात ताकद तुमच्या माझ्या आया बहिणीने कमरेला पदर खोचला पाहिजे. तो कशा पद्धतीने खोचला पाहिजे? इथून गेल्यानंतर कमीत कमी माझी जबाबदारी आहे की 10 लोकांना आमच्या वंचित बहुजन आघाडीचा कुणबी समाजाचं नेतृत्व आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी लोकसभेला पाठवण्यासाठी तयारी केली. आतापर्यंत तुम्ही आम्हाला सांगितलं की अमक्या अमक्याला मतदान द्या. आता आम्ही सांगतो, ज्या बाबासाहेबांनी घटना लिहिली, ज्या बाबासाहेबांनी सर्व जनतेला अधिकार दिला घटनेनुसार, त्या बाबासाहेबांच्या नातूंनी KaKa Joshi ना उभं केलंय. आणि KaKa Joshi ना उभं करण्यामागं कारण काय, तर इथले असणाऱ्या पिढ्यानपिढी सत्ता, इथे असणाऱ्या पैशावाल्यांच्या सत्ता, इथे असणाऱ्या जाती जातीमध्ये तण निर्माण करणाऱ्या लोकसंख्येला कमजोर करण्याची जी ताकद काही सत्ताधारी लोकांनी उभी करू पाहतात, त्यांना थांबवायचं आहे. आम्हाला खऱ्या अर्थाने इथं स्वतंत्र समता आणि बंधुत्वाची नाल उभी करायची आहे. खऱ्या अर्थाने इथे असणाऱ्या शेतकरी बेरोजगार, बिनधास्तपणे बोलणारा बेरोजगार, बिनधास्तपणे आपले विचार मांडणारा शेतकरी, या सर्व तळागाळातील लोकांना उभं करण्यासाठी KaKa Joshi ना आम्ही पुढे करतोय. मग आलेल्या सर्व लोकांनी जर 10 लोकांना जर का या निवडणुकीच्या माध्यमातून आपलं परिवर्तन करण्याचं धाडस जर केलं, जर कुणबी समाजाचे KaKa Joshi धाडस करतात, तर आम्ही बौद्ध समाजाची मंडळी बाहेर घराबाहेर का पडू शकत नाही? कारण इतिहास आहे, ज्या ज्या वेळी संघर्ष करण्याची वेळ येते त्या त्यावेळी बौद्ध समाज बाहेर पडतो आणि कुणाचा मायचा लाल मिळाला नाही की त्या संघर्षाला रोखण्याची ताकद कुठल्या शक्तीमध्ये असेल आणि ते निर्माण करण्याची आज तुम्हाला वेळ आहे. आज एकात्मता घडवण्याची तुमची वेळ आहे. आज खऱ्या अर्थाने शिवराय फुले शाहू आंबेडकर विकसित करण्याचं वेळ तुमच्या पदरात आलेली आहे. ती संधी तुम्ही दौडू नका, अन्यथा पुन्हा बाळासाहेब म्हणतील की कोकणात प्रतिनिधी देऊन त्यांचा विकास त्यांना साधता येत नाही, असं बोलण्याची वेळ येता कामा नये. आणि म्हणून माझी तुम्हाला जाता जाता विनंती आहे, कुठल्याही जाती धर्माचा वंशातला नाराज आजी माजी कार्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की आम्हाला शिवराय फुले शाहू आंबेडकर आणि बाबासाहेबांच्या आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातलं स्वराज्य निर्माण करायचं आहे. ज्या स्वराज्यामध्ये विविध जाती पंथातील लोकांना त्यांच्या त्यांच्या बुद्धीप्रमाणे, त्यांच्या त्यांच्या ताकदीप्रमाणे प्रतिनिधित्व दिलं जातं, दिलं गेलं. अशा स्वराज्याची निर्माण करायची आहे आणि म्हणून आपण ती कराल या अपेक्षेने मी आपल्याला आपल्यासमोर विनंती करून की KaKa जोशींसाठी येणाऱ्या इथल्या प्रत्येक व्यक्तीने, उपस्थित असलेल्या व्यक्तीने 10-10 मतांचं नियोजन कसं करता येईल याकडे लक्ष टाकून आपण पुन्हा एकदा KaKa जोशींना भरघोस मतांनी विजय कराल या अपेक्षेने मी आपली रजा घेईन. पूर्वी आपला पुन्हा एकदा आवाज उठला पाहिजे. कदाचित आपण उन्हातून आला असाल, कदाचित इथं पाण्याची व्यवस्था नसेल, पण पुढच्या टायमाला ह्या सगळ्या उपक्रम आम्ही उभा करण्याची ताकद तुम्ही या सभेतून द्याल. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीचा कसं काय चालायचं बरं? आमची ताकद कळली पाहिजे आणि ताकदीचा आवाज हा इतर ठिकाणी गेला पाहिजे. आणि म्हणून पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, KaKa Joshi आगे बढ़ो, KaKa Joshi आगे बढ़ो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.